मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता एक हजार एक दावणीचा कॉकटेल आज उसाटण्या मैदानामध्ये म्हणजे राहुल दादांची नवीन खरेदी आहे आणि पहिलाच हा उसाटणा मैदान आहे त्याचा मुंबईचा.
कॉकटेल.
आणि मला वाटतं आता हे त्याची गाडी पण जमलेली आहे, तर बघूया विचारू. दादा नमस्कार, काय सांगशील कॉकटेल कधी आले मुंबईला?
नमस्कार. कॉकटेल झाले दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस झाला आणून.
हां.
आणि आज उसाटण्या मैदानामध्ये गाडी जमले
जमले.
सांगून म्हणजे अशी जमले का गाडी?
नाही, बॅनरवर.
बॅनरवर जमले का? कॉकटेल दहा बारा दिवस झाला अनुषा, मग काही चर्चा पण नव्हती, गुपित ठेवला होता का?
हां, दादा बोललेले नाही.
म्हणजे मैदानामध्ये शो होते आणि मला वाटतं आत्तापर्यंत भरपूर सारे यूट्यूबवाले येऊन गेले असतील.
हां. हो.
आणि पुसेगावचा काय नियोजन मथुरचा?
नियोजन तर ते शिवमदालाच माहिती आहे.
शुभमदाला आले का शुभमदा?
आलं.
ना आज याच्या कॉकटेलच्या गाडीवर कोण बसेल ड्रायव्हर?
ड्रायव्हर बघू आता इकडे कोण असेल तर.
मग याला कोण पैरा सांगू नाही का? काय गुपित आहे?
गुपित आहे.
पैरा गुपित आहे म्हणजे एक एक बैल सांगून बॅनरवर गाडी जमले का?
हो.
मग समोरून कुठली गाडी बैल आहे?
समोर देवीवाडा.
देवीच्या पाड्याचा बैल आहे तो. यो आदत आहे का आता कॉकटेल?
हो, आलंच नाही, दुसरा आहे आता.
दुसरा आहे का? मित्रांनो बघा कॉकटेल आता दुसरा आहे, पण दिसायला बघ किती छान आहे. आणि मला वाटतं शिंगायाची मथुर सारखी झालेत का?
हो.
थोडीशी पाठी गेल्यात ना
बोला दादा.
का?
नमस्कार.
राहुल दादांची नवीन खरेदी कॉकटेल आलेला आहे उसाटण्या मैदानामध्ये.
हो, कॉकटेल आणलाय. मागच्या पण शुक्रवारी शर्यत केली एक, आता पण अं, मैत्रीपूर्ण शर्यत जमलेली आहे.
बॅनरवर जमली गाडी.
हो, बॅनरवरती जमले.
मग मागच्या शुक्रवारी कुठे शर्यत झाली?
इथं उसटण्यालाच झाली होती, ते पण फेऱ्या टाकायला आलो होतो, ते पण आपली मैत्रीपूर्ण शर्यत झाली होती तेव्हा पण.
म्हणजे गुलाल घेतले त्याने.
हो, गुलाल घेतलाय मुंबईमध्ये.
आणि आज कोणासोबत गाडी जमली काय सांगशील का?
आज आपला माझा मित्र आहे ऋषी, अ, देवीच्या वाड्याचा, त्याच्यासोबत जमले गाडी.
मथुरचं काय सांगशील का अपडेट काय?
अ, मग तर काय आता परवा पळणार आहे पुसेगावच्या मैदानात.
चालेल. आणि मला वाटतं आजच्या या जो आपला कॉकटेल आहे म्हणजे ओपनच्या मैदानामध्ये पहिल्यांदाच पळतोय. जी मागं गाडी झाली ती म्हणजे सांगून गाडी झाली ना, अशी फेऱ्यासाठी आणलेली आणि ती शर्यत झालेली.
हो हो. हां.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
राहुल दादा कुठे आहेत?
दादा आहेत फार्म हाऊसवरती.
चालेल चालेल.